आभार मानेन.
हा, बोला.
आरोग्य पण आमचं सगळ्यांना सुधारवलं त्यांच्यामुळे, छान झालं. आणि राधिकाचं अभ्यास चांगला सपोर्ट मिळालेला आहे. राधिकाला मराठीत 100 पैकी 95 मिळालेले आहे. हे सगळं वाघमोडे सरांमुळे.
<laughs>
खूप छान.
आर्यन आर्यन सुद्धा क्रिकेटमध्ये खूप छान कामगिरी करतोय आणि सर वेळोवेळी त्याचं जे काय यश आहे ते आपल्याला ग्रुपवर टाकत असतात. आणि राधिकाचं सुद्धा सगळ्याच विषयामध्ये तिने टॉप केलेलं आहे बऱ्यापैकी आणि ती शाळेमध्ये दुसरी आहे. तर खूप छान यश आहे. त्या यशाबद्दल पालकांचं आणि पुन्हा एकदा तिचं खूप खूप मनपूर्वक अभिनंदन.
नक्की. आयुष्यामध्ये आपल्याला चांगले गुरु लाभणं आणि त्याचबरोबर वेलनेस गुरु सुद्धा लाभणं खूप महत्वाचं असतं आणि ते या परिवारात मिळून गेल्यामुळे अमित सरांची पूर्ण फॅमिली चेंज होऊन गेलेली आहे सर. खूप हेल्दी आणि हॅपी लाईफ असणार आहे सर, नक्की.
नक्की.